प्रत्येक नंदांचं काम काय असतं की काही काही नंदा तर माहेर सोडून राहतच नाही. पहिली गोष्ट, जरा काही झालं की त्या स्वतः माहेरी येऊन राहतात, नाहीतर स्वतःच्या आईला घेऊन सासरी राहतात. तसं तर आमचं नाही, कारण जशी मी आले तसे माझ्या लग्नाला 18 वर्ष झालेत. असं जाते मी 2-3 दिवस, पण नवरा सोडून मी एक दिवस गेले तर सोबत जाते आणि सोबत आणते त्यांना. आम्ही राहत नाही दोघं एकमेकांबिगर. तसं तसं समोरच्याचं नाही आहे. तसं त्यांचं कसं आहे माहिती आहे का, त्यांना आहे ना सवय झालेली असती, माहेर हे त्यांना सुटत नाही आणि काही काही बायकांना आहे ना लेकीच सुटत नाही, असं असतं. कारण पहिले आहे ना, पहिली सगळ्यात मोठी जर चुकी जी असेल ना ती तिच्या आईची असते. समजूतदारपणा तिच्यातच नाहीये तर तिची पोरगी कुठून समजूतदार राहणार आहे. हा सगळा पैशाचा खेळ आहे. आणि ज्या वेळेस आपण बोलतो ना तेव्हा त्या म्हणतात आम्ही तर तुम्हाला सगळं देत होतो. कुठं देत होता? देत होता तर काय लोकाला नव्हते देत, आम्ही पण तुमचंच करत होतो, बाजूवाल्याचं नव्हतो करत. करतो का? आपलं कसलंही नातं नसताना फक्त नवऱ्यासोबत आपलं जे नातं असतं ते एकदम घट्ट असतं. त्याच्यामुळे आपण त्याच्या आईचं, बहिणीचं, येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्या मंडळीचं, सगळ्यांचं करतो. कुणी आलं तर आपण बिना चायचं जेवणाचं जाऊ देत नाही. सगळ्या गोष्टी आपण करतो. मग ते पण करत असेल तर ते काय फुकट नाहीये, कोणी कोणाला फुकट करत नसतं. मी पण करत होते, तर मला पण वाटत होतं नाही बाबा आपली आपली फॅमिली, पण मी आपलं आपलं म्हणून तुम्हाला तुमच्यासोबत राहिले, पण तुम्ही लोक नाही राहिले. खुशाल मला आम्हाला हाकलून दिलं तुम्ही, मला हसायला येतंय. आणि आम्ही पण बिनलाजावानी आलो. त्या वेळेसच मी काहीतरी निर्णय आणि काहीतरी करायला पाहिजे होतं. सोशल मीडियावर नव्हतं करायला पाहिजे, पण काहीतरी एक पोलीस कंप्लेंट, भले काही तिथं होत नाही, तिथं दोन्ही पार्ट्यांना बोलवतात आणि काहीतरी संभाषण होतं, पण काहीतरी असं झालं असतं की तुम्ही हे रिकामे कामं का केले, तर माझ्या तोंडात मारली असती नाही तर तुमच्या तोंडात मारली असती, असं काहीतरी झालं असतं. काय आहे ना, मी इतका विचार नाही केला. मी म्हणलं जाऊ दे. मला अपमान आला होता त्यावेळेस खूप, कारण मी लय गाजावाजात गेलेले. चलो चला चला आता मस्त मी बिल्डिंगच्या रूममध्ये जाणार आहे, मस्त माझे मुलं चांगले शिकणार आहेत, मस्त आम्ही बिल्डिंगच्या घरात राहणार आहे, आता 10 बाय 10चा रूम सोडायचा आहे. पण माणसाने ना काय म्हणतात ते हाव कधीच करू नये जी मी केली होती. मला ते मी म्हटलं आता लय भारी होईल, आता सगळे आम्ही सोबत राहू.
सोबत ह्या दोन प्राण्यांसोबत तुम्ही कधीच राहू शकत नाही. एक तर तुम्ही स्वतः जीव देऊ शकता, नाही तर तुम्ही तिथून येऊ शकता. जसं की मला हाकलून दिल्यामुळं मी आले, बरं झालं ते हाकलून का दिलं, नाहीतर मी येडी झाले असते, नाहीतर मी स्वतःला काही करून घेतलं असतं, अशी माझी परिस्थिती करून ठेवली होती. कारण मी बोलताना आता लय सोपं वाटते, पण ज्यावेळेस आपण सोबत राहतो ना त्यावेळेसच कळतं माणसाला की किती त्रास होतो. आणि अजून तरी मला खूप सारं बोलायचं आहे. माझं डोकं आहे ना, नेहमी माझ्या डोक्यातले काय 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 वेगवेगळं असं गटार भरलेली असते, मला समजत नाही या गटार लोकांमुळं. म्हणून मी आता बास झालं एवढं स्टॉप करते आणि तुमच्या कमेंटवर नंतर उत्तर देते. चला, बाय बाय.